आज आपण corn flour recipe बघणार आहे. कॉर्नफ्लॉवर म्हटलं एकदम साधी आणि सोपी पद्धत असते, पण नावच असं एवढं अवघड आहे की ती नाव घेतलं की वाटतं एवढं मोठं काय असेल किंवा हे कुठं मिळेल, न मिळणारा पदार्थ आहे का, कुठे मिळेल, किती लांब जावे लागेल असं वाटतं. पण काही नाही, एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे, ते तुम्ही घरच्या घरीही सोप्या पद्धतीनं बनवू शकता. असे कॉर्नफ्लॉवर आहे. कॉर्नफ्लॉवरसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. हे बघा, आपण 2 स्वीट कॉर्न घेतलेत आणि पाणी. आपण हे बघा, हे स्वीट कॉर्न जे घेतलेले आहेत ते ताजे घेतलेले आहेत. आता याचे आपण साल काढून घेऊया. हे पाला आहे, तो पाला याचा काढून घ्यायचा आहे. हे बघा, ह्याला जे केसर वगैरे हे असे असते ते सर्व काढून घ्यायचे, सर्व हे काढायचे. आणि हे बघा, स्वीट कॉर्न किती कोवळे आहेत. हे कोवळेच असते, जरी ही वरून जरी पाला याचा सुकलेला असला तरी ही कोवळं असतील, पण त्यातल्या त्यात ताजे घ्यायचे. जे आपल्याला कॉर्नफ्लॉवर करायचे आहे तर त्याच्यासाठी हे एकदम ताजे पाहिजे, म्हणजे दिवसा शेतीतून काढून आलेले किंवा विकत घेतलेले ताजे ताजे असतानाचेच पाहिजे. बघा, असं आपण दोन्हीचे हे असं पाला काढून घ्यायचे. ह्याला असे अजिबात केसर वगैरे ठेवायचे नाहीत, सर्व काढून घ्यायचे. हे बघा, हे दोन्हीचे झालेत, हे सर्व काढून घ्यायचे असं. हे बघा, आपण याचा पाला काढून घेतला आहे कणसाचा. तर हे कणस सोलून घ्यायचे आहेत आपल्याला, याचे दाणे काढायचे आहेत आपल्याला. आणि जास्त कोवळे असतील, असे दाणे जर निघत नसतील तर तुम्ही असं किसनी घ्या आणि किसनीनं ह्या बाजूने किसून घ्या कणस. जर सोलत नसतील, जास्तच कोवळे असतील तर तुम्ही याच्यावर असं किसून घ्यायचे, आणि जर सोलत असतील तर तुम्ही याच्याने सोलून घ्या. हे बघा, असे सोलल्यावरही निघते. जर एकदम ताजी कणसं असतील ना तर आपल्याला पाण्यात वगैरे भिजत ठेवावं लागत नाहीत, कारण त्याचा जो रस असतो एकदम फ्रेश असतो, त्याच्यामुळे आपल्याला ते पाण्यात ठेवावं लागत नाही. जास्त सुकलेले असतील तरच आपल्याला ते पाण्यात ठेवावं लागतील. तर आपण हे असं सोलून घेऊया. हे बघा, आपण हे सोलून घेतलेत, स्वीट कॉर्न काढून घेतले. तर मी मिक्सरचं भांडं घेतले, तुम्ही 2 नंबरच्या भांड्यामध्ये ही पेस्ट करू शकता. बघा, हे याच्यामध्ये घालायचं आहे.
आणि जास्त भांडं भरूनही घेऊ नका. बघा आपण याच्यामध्ये एवढं घातले. आता याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहे. हे बघा थोडंसं पाणी घातले. हे बघा तुम्हाला दिसेल इतपत पाणी घातले. हे मक्याचे बिया बारीक होतील, हे पूर्ण मका असे बारीक होईल इतपत पाणी घातले. जर सुकलेली मका असेल तर काही वेळेला जास्त सुकले असेल तर रात्रभर पाण्यात ठेवावं लागते कोमट पाण्यामध्ये, आणि जास्त सुकले नसेल, थोडीशी जर सुकलेली असेल तर 2 ते 3 तास तरी तुम्हाला पाण्यात भिजत ठेवावं लागते. तरी आपली ताजी आणि फ्रेश असल्यामुळे आपण याला भिजवून वगैरे घेतलेलं नाही. आता हे आपण एकदम बारीक अशी याची पेस्ट करून घेणार आहे, मिक्सरनं बारीक करून घेणार आहे. बघूया आपण किती बारीक झाले. हे बघा असं बारीक असंच हवं आहे आपल्याला. हे बघा, तर बघा मी असं एक बाउल घेतलंय आणि ही आपली चहाची गाळणी घ्या किंवा कोणती तुमच्याकडे गाळणी असेल ती घ्या आणि त्याच्याने हे आपल्याला गाळून घ्यायचंय. हे बघा असं गाळून घ्यायचंय. नसेल तर चहाची गाळणीतून जर पडत नसेल जास्त तर आपण ही अशी पुरणाची चाळणी वापरायची. हे बघा, आणि जे आपण हे मिक्सर बारीक केलेलं मिश्रण तर ते ह्याच्यातून गाळत नसेल तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचंय. हे बघा तुम्हाला दाखवते, जे आपण मिक्सरचं भांड आहे याच्यामध्येच पाणी घालायचंय. हे बघा, आणि याच्यावरती वतून घ्यायचं म्हणजे आपली पेस्ट व्यवस्थित गाळली जाईल. हे बघा याच्यातून ही व्यवस्थित जाते आणि जो चोथा आहे तो चोथा वरती राहतो. हे असं व्यवस्थित हे गाळून घ्यायचंय. बघा हा चोथा आहे तो वरतीच राहतो. हे बघा, आणि हा असा रस खाली पडतो. तर आपण हे साईडला ठेवूया. आणि हे भांडं आहे याच्यामध्ये जे आपलं अजून राहिलेलं आहे बारीक करून घ्यायचं ते घालूया. हे बघा बारीक करताना जास्त पाणी घालायचं नाही, कारण ते भांड्यातून बाहेर पाणी येतं.
बघा, आणि याच्यामध्येही थोडंसं पाणी घालू म्हणजे व्यवस्थित बारीक होईल. तर हे एकदम बारीक करून घेते. आपण दुसऱ्या वेळेसही बारीक करून घेतले तेही आपण याच्यामध्ये घालूया. हे बघा, आता आपण ह्या भांड्यामध्ये पाणी घालून घेणार आहे थोडंसं, म्हणजे हे भांडंही आपलं विसळून निघेल. आणि तेच पाणी याच्यावरती घालायचं, जे भांडं विसळून घेतलंय ते पाणी याच्यावरती घालायचं. हे बघा, आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, म्हणजे जेवढा याचा रस आहे तो रस खाली निघेल आणि चोथा आहे ती वरती राहील. हे बघा, आपण याच्यावरनं अजून पाणी ओतूया. बघा, अजून अर्धा ग्लास मी पाणी घालते याच्यावरून. आणि हे असं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. हे बघा, हे आपलं झालंय असं. हे बघा, खूप छान झालंय. आता आपण हे एक तासभर किंवा अर्धा तास तरी हे असंच ठेवून द्यायचंय, ह्याच्यावरती झाकण ठेवून, कारण जो आपल्याला जो पाहिजे कॉर्नफ्लॉवर ते खाली बसेल आणि जे एकदम स्वच्छ असं निवळ पाणी वरती येईल. त्याच्यासाठी आपण हे न हलवता असंच आहे असं ठेवणार आहे. एक तासभर ठेवूया. एक तासभर झाले, आपण बघूया. हे बघा, याचं पाणी खाली बसले, म्हणजे जे आपल्याला पाहिजे ते खाली बसले आणि जे पाणी आहे येलो ते वरती आले. तर आता आपण हे पाणी वरचं काढून घेऊया. बघा, असं हळूहळू काढून घ्यायचंय, जास्त हलवायचं नाही, अलगद असं वरचेवर हे पाणी काढून घ्यायचंय.
हे बघा, हे बघा, हे पिवळसर पाणी आहे ते सगळं पूर्ण पाणी निघले. आता हे खाली राहिले. आपण काय करणार आहे, असं मोठं ताट घ्यायचं आणि ताटामध्ये हे असं पसरून ओतायचंय. हे बघा, हे सर्व घातले याच्यामध्ये आणि असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं. हे बघा, हे आपण हे ताटामध्ये पूर्ण पसरून घेतले आणि हे नेऊन आता आपण उन्हामध्ये ठेवणार आहे. मी सांगेन किती दिवस हे वाळवावं लागते. तर आपण हे उन्हात ठेवूया. हे बघा, हे आपण वाळायला ठेवलं होतं काल, एक दिवस पूर्ण असं वाळवून घेतले. हे बघा, एकदम पांढरा शुभ्र असा हे पापड झालाय. हे बघा किती छान झालंय. पूर्ण एक दिवस लागतो. एक दिवसाच्या उन्हामध्ये चांगलं खडखडीत वाळतं. आपण हे आता मोडून घेऊया. हे बघा, आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालणार आहे आणि याची पावडर तयार करून घेणार आहे. हे बघा, आता हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहे. बघूया आपली पावडर झाली का. हे बघा, एकदम बारीक. हे बघा, एकदम बारीक झाले. आपल्याला असंच करून घ्यायचंय. बघा, ही तयार आहे आपली cornflour powder. आपण दोनच कणसाची केली होती. हे बघा, तुम्हाला जास्त करायचं असेल तर तुम्ही जास्तही कणसं घेऊन करू शकता. एकदम बाजारात मिळते तशी ही कॉर्नफ्लॉवर पावडर तयार होते. हे बघा किती छान झाली, एकदम मऊसूद पांढरी शुभ्र अशी ही आपली कॉर्नफ्लॉवर पावडर करून तयार आहे. हे आपले कॉर्नफ्लॉवर करून तयार आहे. तर तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कसे वाटले आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.